आंबेडकरांनी तुम्हाला मतदानाचा अधिकार दिला, त्या मतदानाचा अधिकार तुम्ही लोकसभेमध्ये वापरला, विधानसभेमध्ये वापरला आणि मग बौद्धांच्या प्रश्नाकरता इतर समाजाचे प्रतिनिधी रस्त्यावरती का उतरत नाही हा माझा त्यांना सवाल आहे. आणि सर्व समाजाच्या, मग कुठल्याही समाजाचा तो प्रतिनिधी असो, बौद्धांच्यासाठी त्यांनी आंदोलन केलं पाहिजे. आणि म्हणून माननीय खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांनी देखील संसदेमध्ये हा प्रश्न मांडला पाहिजे. माननीय सुनील शेळके आमदार त्यांनी देखील विधानसभेमध्ये प्रश्न मांडला पाहिजे, अशी आपल्या सर्व मावळवासियांच्या वतीनं त्यांना आव्हान करतो. आपण केवळ मतापुरता आमचा वापर करू नका, केवळ मतासाठी आम्ही मोकळे नाही, आमच्या न्याय हक्कासाठी, आमच्या प्रश्नासाठी तुम्ही देखील संसद असेल किंवा विधानसभा असेल किंवा विधान परिषदेमध्ये असेल, तुम्ही भांडलं पाहिजे. आणि आपल्या समाजाचे जे जे खासदार आहेत, आपल्या समाजाचे जे जे प्रतिनिधी आहेत ते या प्रश्नावरती लढतायत. काही लोक फेसबुकवरती, व्हॉट्सअपवरती आपल्या समाजाच्या नेत्यांविषयी संभ्रमावस्था निर्माण करणारी भाषणं टाकतायत की कुठं गेले आपले नेते, आपले नेते लढतायत, आपले नेते लढतायत म्हणून आपण सगळे सुखी आहोत. त्यामुळं सोशल मीडियावरती जे पसरवलं जातं ते देखील ब्राह्मणांच्या टोळीमधून पसरलं जातंय, हे देखील आपण सावधगिरीने बाळगलं पाहिजे. आणि मी केवळ तहसील कार्यालयावरती मोर्चा काढून चालणार नाही. आणि म्हणून मावळ तालुक्याच्या सर्व समस्त बहुजन समाजाला मी विनंती करीन की आपण बुद्धगयेला जाऊन, बुद्धाच्या त्या भूमीत जाऊन आपला पाठिंबा व्यक्त केला पाहिजे, त्या ठिकाणी मोर्चा काढला पाहिजे. आणि आपण
हे संवेदनशील विषय आहे. तसेच सदरील बाब ही शासन स्तरावरील असल्याने आपल्याला निवेदनातील जो काही आशय मजकूर आहे तो समजून घेऊन आपण सदरील बाब हे माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्या मार्फत शासनाला पाठवण्याचा आपण तजवीज करत आहोत.
पटकन जरा पडत बुद्ध विहार हक्काचं कोण म्हणतं देणार नाही, कोण म्हणतं देणार नाही, कोण म्हणतं देणार नाही.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.